कोल्हापूर जिल्ह्यात आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अवैध अग्निशस्त्रे आणि काडतुसे यावर नियंत्रण ठेवण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या मोहिमेत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने एका इसमाला अटक करून 20,000 रुपयांच्या किमतीच्या 20 जिवंत राऊंडचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांनी दिलेल्या सूचनानुसार स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली अंमलदारांनी ही कारवाई केली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस अंमलदार दीपक घोरपडे, प्रवीण पाटील, सत्यजित तानुगडे यांना समजले आहे की ऋषिराज विजय पाटील, वय वर्षे 36, राहणार सडोली खालसा, तालुका करवीर हा इसम बेकायदेशीर जिवंत राऊंड घेऊन येणार आहे. त्या माहितीनुसार पोलीस अधीक्षक शेष मोरे यांच्या पथकाने आज हळदी, तालुका करवीर या परिसरात सापळा लावला. या कारवाईत ऋषिराज विजय पाटील याला ताब्यात घेऊन झडती घेतली असता 20,000 रुपयांच्या किमतीचे 20 जिवंत राऊंड मिळून आले. पोलिसांनी हे राऊंड जप्त करून त्याच्या विरोधात करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केलेला आहे. पुढील तपास करवीर पोलीस करीत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक शेष मोरे, अंमलदार अतिश मेत्रे, सुरेश पाटील, प्रवीण पाटील, दीपक घोरपडे, सत्यजित तानुगडे, सतीश सूर्यवंशी, राजेंद्र ताटे, सुशील पाटील, सागर चौगले यांच्या पथकाने केली आहे.